नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाविकास आघाडीतील एका बड्या नेत्यांकडून सुशांत सिंग राजपूतच्या खूनचा C C T V footage असा दावा भाजप आमदार नितेश राणे यांनी केला आहे. तसेच या फुटेजचा वापर ते ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी करत आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर उद्धव ठाकरेंनी उपमु उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या टीकेवर जोरदार प्रतिउत्तर दिले. तर नितेश राणे म्हणाले की उबाठा गटाच्या मुंबईच्या पदाधिकारी मेळाव्यात महिलांच्या हत्याचा हत्याचा आरोप असलेल्या मुलां मुलांचा बाप आपल्या कार्ट्यांचा राग देवेंद्र फडणवीसांवर काढत होते. स्वतःच्या मुलाला संस्कार दिले असते तर अशा धमक्या आणि टपोरी भाषा उद्धव ठाकरेंना वापरली वापरावी लागली नसती. उभ्या आयुष्यात मच्छर न मारता येणाऱ्या उद्धव ठाकरे दुसऱ्यांना धमकी देतात, असे देवेंद्र फडणवीसांच्या पुढे आमच्यासारख्या असंख्य भाजप कार्यकर्त्यांची भीती आहे. आधी ती भीती ओलांडून आणि मग फडणवीसांविषयी बोलण्याची हिंमत करा, असा इशारा देखील त्यांनी केला. ते पुढे म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र फडणवीसांचं नाव पुसण्यासाठी तुमच्यासारख्यांना शंभर जन्म घ्यावे लागतील. उद्धव ठाकरेंना मुळात स्वतःचा शत्रू कोण हेच अजून ओळखता आलेले नाही. सुशांत सिंग राजपूतच्या खूनचा C C T V footage महाविकास आघाडीच्या एका मोठ्या नेत्यांकडे ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी आहे. त्याचबरोबर अनिल देशमुख आताच अनिल देशमुख आत्ताच दिशा सालियनचा विषय काढला. जे जेव्हा ठाकरेंना समजले तेव्हा त्यांना फडणवीसांचं महत्त्व कळलं. आज अमित शहा, मोदींजी आणि फडणवीसांना बाळासाहेब ठाकरेबद्दल सन्मान आहे, म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांना त्यांचा मुलगा बाहेर आहे. अन्यथा अन्यथा काँग्रेस काँग्रेसलाही कधीच ना कधीच टाकले असते, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.